zee 24 तासवर या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी, लंडनहून आणणाऱ्या वाघनखांबाबतची ही सगळ्यात मोठी बातमी zee 24 तासवर. अफजल खान वधावेळी हीच वाघनखं वापरल्याबाबत अनिश्चितता नाही असं स्पष्टीकरण विक्टोरिया आणि अल्बर्ट म्युझियमने दिलेली आहे. इतिहास संशोधक indrjeet sawant यांनी पत्रव्यवहार केलेला होता आणि त्यावरून ही माहिती आता समोर आलेली आहे. महत्त्वाची बातमी आहे या क्षणाची. महाराष्ट्र सरकार कोट्यवधी रुपये खर्च करून लंडनमधून Chhatrapati Shivaji Maharaj यांनी अफजल खान वधावेळी वापरलेली वाघनखं आणत असल्याचा दावा केलेला आहे. मात्र प्रत्यक्षात आणली जाणारी वाघनखं ही Chhatrapati Shivaji Maharaj यांनी अफजल खानाच्या वधावेळी वापरली असल्याचा कुठलाही पुरावा नसल्याचं स्पष्टीकरण लंडन स्थित विक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमने दिलेलं आहे. इतिहास संशोधक indrjeet sawant यांनी केलेल्या पत्रव्यवहारामध्ये विक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमनं हे स्पष्टीकरण दिलेलं आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आपण zee 24 तासवर पाहतोय आणि हीच ती वाघनखं आहेत जी खरं तर आणण्यासाठी मोठा गाजावाजा सरकारनं केलेला होता. ही वाघनखं आणण्यासाठी बराच मोठा कार्यक्रम सुद्धा केलेला होता. ही वाघनखं आता येतील मग येतील, मात्र ही वाघनखं अफजल खान वधावेळी वापरली होती की नव्हती याबाबत अनिश्चितता आहे, अनसर्टनिटी आहे असं सांगितलेलं आहे. आणि लंडनहून ही महत्त्वाची माहिती मिळतेय. विक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम बरोबर जो पत्रव्यवहार झाला त्यामधून आता हा खुलासा पुढे आलेला आहे. त्यामुळे ती वाघनखं महाराजांनी अफजल खान वधावेळी वापरलेली होती की नव्हती याबाबत अजूनही अनिश्चितता आहे आणि कुठलाही पुरावा अफजल खान वधावेळी ही वाघनखं वापरल्याबाबतचा नाहीये असं विक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम कडून कळलेलं आहे. हा पत्रव्यवहार झालेला आहे आणि लंडनमधल्या वाघनखांवर इतिहास संशोधकांनी आता हा दावा केलाय. सरकारचा दावा हा चुकीचा आहे, फसवणूक करणारा आहे असं indrjeet sawant इतिहास तज्ज्ञ असं म्हणतात. तर अफजल खानाच्या वधावेळी वाघनखं वापरल्याचा कुठलाही पुरावा नाहीये, विक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमनं हे स्पष्टीकरण दिलेलं आहे. खरं तर महाराष्ट्र सरकार कोट्यवधी रुपये खर्च करून लंडनमधून Chhatrapati Shivaji Maharaj यांनी अफजल खान वधावेळी वापरलेली वाघनखं आणत आहे असा दावा सरकारतर्फे करण्यात येतोय. आपण याआधी कित्येक वेळा Sudhir Mumgantiwar यांची या संदर्भातली प्रतिक्रिया पाहिलेली आहे. एक मोठा सोहळा सुद्धा तिकडे केलेला होता आणि लवकरात लवकर महाराजांची वाघनखं आणली जातील असं म्हटलेलं आहे. मात्र हीच ती वाघनखं आहेत का याबाबत मात्र कुठली पुष्टी मिळत नाहीये. हीच वाघनखं वापरल्याचा कुठलाही पुरावा नाहीये असं स्वतः म्युझियम तर्फे सांगण्यात येतंय. म्युझियमनेच हा पत्रव्यवहाराद्वारे खुलासा केलेला आहे. त्यामुळे प्रत्यक्षात आणली जाणारी वाघनखं ही Chhatrapati Shivaji Maharaj यांनी अफजल खानाच्या वधावेळी वापरलेली असल्याचा कुठलाही पुरावा नसल्याचं स्पष्टीकरण लंडन स्थित विक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमने दिलेलं आहे.
तर with regards to your other points, we agree that there is uncertainty that the tiger claw now in the V and A collection are the actual weapon used by Chhatrapati Shivaji Maharaj to kill Afzal Khan. We have made that clear in our communication. अशा प्रकारे हा पत्रव्यवहार झालेला आहे. म्हणजेच की अशा प्रकारे कुठली पुष्टी नाही आहे, अशा बाबतचा कुठलाही पुरावा नाही आहे असं म्युझियमतर्फे सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता सरकारचे GR मध्ये काय आहे तेही आपण एकदा पाहूया. तर सरकारचा हा GR पहा आणि यामध्ये म्हटलेला आहे पुरातत्व वास्तू संग्रहालय आणि संचालनालयाचा हा 2023 मधला हा GR आहे. आपण पाहतो यावर तारीख आहे 26 सप्टेंबर 2023. maharashtra शासनाच्या पर्यटन आणि सांस्कृतिक कार्य विभागाचा हा GR आहे आणि यामध्ये असं म्हटलेलं आहे की Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या जीवनातील अनेक प्रसंग आजच्या देशातल्या जनतेला प्रेरणादायी आहेत. या प्रसंगी मोहिनी जनमानसामध्ये आहे आणि त्यामध्ये विजापूरचा सरदार अफजल खान यानं सन 1659 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यावर केलेल्या आक्रमणाच्या दरम्यान म्हणून महाराजांनी वाघनखं वापरून खानाचा केलेला वध आणि या चित्तथरारक घटनेचा समावेश आहे. या प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेली वाघनखं ही लंडनमधल्या विक्टोरिया अँड अल्बर्ट या म्युझियम इथं जतन करण्यात आलेली आहेत. सदर वाघनखं जनसामान्यांच्या दर्शनाकरता राज्यात 3 वर्षांकरता उसनवार तत्वावर देण्यास विक्टोरिया म्युझियमनं मान्यता दिलेली आहे, संमती कळवलेली आहे असं म्हटलेलं आहे. आणि आता मात्र विक्टोरिया म्युझियमतर्फे याच्या बाबतीत कुठलाही पुरावा नाही असं म्हटलेलं आहे. त्यामुळे याबाबतचा हा दावा जो राज्य सरकारनं केलेला ही वाघनखं आणण्याबाबतचा, आता याबाबत काय नेमकी सरकारची भूमिका आहे हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
Zee 24 Taas.